विकास सहकारी बँकेतर्फे ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय यांचे महान भारत या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती राजगोपाल मिनियार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सुप्रीम कोर्टाचे वरिष्ठ ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय यांचे महान भारत या विषयावर रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता शिवछत्रपती रंगभवन इथं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती विकास सहकारी बँकेचे माजी चेअरमन राजगोपाल मिणियार यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून त्याचा अधिकाधिक लोकांनी लाभ घ्यावा असं आवाहन बँकेचे चेअरमन कमल किशोर राठी यांनी केलं.
ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय जे सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ ॲडव्होकेट आहेत, त्यांच्या व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या व्याख्यानाचा विषय आहे महान भारत. वीस एप्रिल रोजी रविवारी सकाळी ठीक दहा वाजता, दहा ते बारा या कालावधीत शिवछत्रपती रंगभवन, रंगभवन चौक इथं या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री अश्विनीजी उपाध्याय यांच्याबद्दल विशेष करून सांगायचं तर त्यांनी सनातन धर्माच्या रक्षणासाठी म्हणून अनेक पी I Ls दाखल केलेले आहेत आणि त्यासाठी ते प्रखर लढा देत असतात. भारताची न्यायालयीन व्यवस्था ही जगात सर्वोत्तम व्हावी या दृष्टिकोनातून ते अथक प्रयत्नशील असतात. टी व्हीच्या आणि इतर माध्यमातून अनेक ठिकाणी त्यांना वक्ता म्हणून बोलवलं जातं. तर अशा प्रकारचे एक ज्येष्ठ विधिज्ञ सुप्रीम कोर्टाचे या आपल्या कार्यक्रमाला येत आहेत.
या पत्रकार परिषदेस व्हाईस चेअरमन राजगोपाल चंडक, संचालक नंदकिशोर मुंदडा, डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, ओमप्रकाश तिवाडी, सुरेश बिटला, पी एस मंत्री आदींची उपस्थिती होती.